घरात भरभराट होण्याचे 25 मुख्य कारण. प्रत्येक माणूस आपल्या आयुष्यात पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. यासाठी तो संपूर्ण मेहनत आणि प्रामाणिकपणे आपले कार्य सुरू ठेवतो. यानंतर काही लोक आयुष्यभर गरिबीचा सामना करत राहतात. खूप मेहनत करूनही ते श्रीमंत होण्याचे स्वप्न पाहतात, परंतु त्यांचे हे स्वप्न पूर्ण होत नाही. यामागे अनेक कारणे असतात जी माणसाला समजत नाही, कारण ती त्यांना माहीत नसते. वास्तुशास्त्रानुसार अनेक अशा गोष्टी आहेत ज्यामुळे घरात सतत दारिद्र्यता राहते आणि माणूस आपल्या नशिबाला दोष देत राहतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये माता लक्ष्मीला धनाची देवी मानले जाते. तर एखाद्या व्यक्तीला आपल्या जीवनात धनप्राप्ती करण्याची असेल तर त्यासाठी माता लक्ष्मीला प्रसन्न करणे फारच गरजेचे आहे. असे म्हटले जाते की गरज कोणी व्यक्ती माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यात यशस्वी होतो तर त्याला कधीही आर्थिक अडचणीचा सामना करावा लागणार नाही. आपण त्याला आपल्या प्रत्येक कार्यात अपार यश मिळते. पण अनेकदा असे पाहिले गेले आहे की व्यक्तीला आपल्या आयुष्यात आर्थिक तंगीचा सामना करावा लागतो. यामागील मुख्य कारण म्हणजे आपल्याला सवयी. खरं तर आपल्या वाईट सवयीमुळे माता लक्ष्मी नाराज होते आणि यामुळे आपल्याला गरिबीचा सामना करावा लागतो. जर तुम्ही तुमच्या या सवयी सुधारल्या तर तुमच्या आयुष्यात सर्व काही चांगले होऊ लागेल आणि याचा तुमच्या जीवनावर धनप्राप्ती सुरू होईल. जर तुम्ही तुमच्या या सवयी सुधारल्या तर माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होतील. आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये अशा 25 महत्त्वाच्या गोष्टी पाहणार आहोत ज्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनात गरिबीचा सामना करावा लागतो. तर चला जाणून घेऊया घरात गरिबी येण्याचे मुख्य कारण कोणती आहे. पण त्याआधी जर तुम्हाला वाटत असेल की माता लक्ष्मीचे आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहावे तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट्समध्ये जय महालक्ष्मी असं नक्की लिहा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नंबर 1, अंघोळ करण्याच्या ठिकाणी लघवी करणे. जर तुम्हीही जाणते न जाणतेपणे अंघोळीच्या ठिकाणी लघवी करता तर हे तुमच्या घरात गरिबी येण्याचे कारण ठरू शकते. नंबर 2, दातांनी नखे कापणे. जे लोक दातांनी नखे कापतात ते नेहमी गरिबीच्या अंधारात जगतात. दातांची नखे कापणे फारच अशुभ मानलं जाते. असे केल्याने धनहानी होते आणि व्यापारात प्रगती मार्ग हळूहळू बंद होते. नखे नेहमी योग्य यंत्राने कापावी आणि शुक्रवारचा दिवस नखे कापण्यासाठी सर्वात शुभ मानला जातो. नंबर 3, तुटलेला चप्पल घरात ठेवणे. असे मानले जाते की जर तुमच्या घरात तुटलेल्या चपला ठेवलेल्या असतील तर यामुळेही गरिबी येते. यामुळे घरात तुटलेल्या चप्पल ठेवू नये. जर चपला घरात असतील तर त्यांना घराबाहेर टाकावे. असे न केल्यास लक्ष्मी नाराज होते आणि घरात गरिबी येते.
नंबर 4, स्मशानभूमीत मोठ्याने हसणे. जर कोणी व्यक्ती स्मशानभूमीत मोठ्याने हसत तर ते 100 ते 100 पापांचा बरोबरी मानले जातो. असे मानले जाते की स्मशानभूमीत हसल्याने त्या व्यक्तीच्या कुटुंबाचा अपमान होतो. ज्यांच्या कुटुंबात दुःखात बुडलेले असेल अशा ठिकाणी मोठ्याने हसल्याने व्यक्तीला दारिद्र्यता आणि गरिबी येते. नंबर 5, झाडाखाली लघवी करणे. अनेक लोक जाणते अजाणतेपणे झाडाखाली लघवी करते, पण असे करणे पूर्णपणे चुकीचे मानले जाते. विशेष पिंपळ, वड, नीम आणि अशोक यासारख्या झाडाखाली मलमूत्र त्याग करणे किंवा अस्वच्छता पसरणे अजिबात योग्य नाही. असे म्हटले जाते की या झाडांमध्ये सकारात्मक ऊर्जेचा वास असतो. तिथे अस्वच्छता केल्याने केवळ पर्यावरणाचे नुकसान होत नाही तर यामुळे व्यक्तीचा आर्थिक स्थितीवरही वाईट परिणाम होतो. अशी मान्यता आहे की यामुळे व्यक्ती हळूहळू गरिबीच्या जाळ्यात अडकतो. यामुळे आपण या झाडांचा सन्मान करावा आणि त्यांची स्वच्छता राखावी. नंबर 6, डाव्या पायाने पॅन्ट घालू नये. असे केल्याने राहू आणि केतू अशुभ फल देऊ लागतात. डाव्या पायाला काळा धागा बांधल्याने दोन्ही ग्रहांचा दुष्प्रभाव कमी होतो. डाव्या पायाने पॅन्ट घातले तर दारिद्र्यता येण्याची शक्यता असते. घरात कचरा ठेवणे. घरात कचरा ठेवणे योग्य मानले जात नाही. असे म्हटले जाते की घरात अस्वच्छता असल्याने माता लक्ष्मी नाराज होते आणि अशा घरात नेहमी आर्थिक अडचणी येत राहतात. जर घरात कचऱ्याचा ढीग असेल तर तो फक्त वातावरण खराब करत नाही तर गरिबी आणि नकारात्मक ऊर्जा देखील आकर्षित करते. त्यामुळे घर नेहमी स्वच्छ ठेवावे. विशेष सकाळच्या वेळी झाडू लावणे खूप शुभ मानले जाते. हे केवळ स्वच्छतेसाठी चांगले नसून घरात सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा देखील आणते. नंबर 8, स्वयंपाकघराच्या जवळ लघवी करणे. स्वयंपाकघर हे अत्यंत पवित्र स्थान मानले जाते. त्यामुळे जवळ लघवी करू नये. असे मानले जाते की यामुळे घरात गरिबी येते. म्हणून स्वयंपाकघराच्या जवळ शौचालय बनवू नये. लघवी दूर करण्यासाठी वेगळ्या जागेची व्यवस्था करावी, जेणेकरून घरात गरिबी येण्याची शक्यता खूप कमी होईल. नंबर 9, अस्वच्छ बिछाण्यावर झोपणे. अस्वच्छ बिछाण्यावर झोपणे केवळ आरोग्यासाठी अपायकारक नाही तर ते घरात गरिबी आणि नकारात्मकतेसाठी आणि त्यामुळे बिछाना नेहमी स्वच्छ ठेवणे आवश्यक आहे. जर बिछाना अस्वच्छ झाला तर तो वेळोवेळी नीट स्वच्छ करावा. तुम्ही बिछान्याची चादर बदलू शकता आणि त्याऐवजी स्वच्छ, आरामदायी चादर घालू शकता. असे केल्याने केवळ तुमचे आरोग्य चांगले राहतील तर घराचे वातावरणही चांगले आणि आनंददायी होतील. नंबर 10, घरात कोळ्याचे जाळे असणे. घरात कोळ्याचे जाळे असणे हे उद्ध्वस्त होण्याची निशाणी मानली जाते. त्यामुळे घरात कोळ्याचे जाळे असू नये. घरातील कोळ्याची जाळी वेळोवेळी साफ करावी. नंबर 11, नळातून पाणी गळणे. जर तुमच्या घरात गरिबी किंवा आर्थिक तंगी असेल तर त्यामागचे कारण नळातून पाणी गळणे असू शकते.
असे म्हटले जाते की ज्या घरात नळातून पाणी गळते तिथे संपत्ती टिकत नाही. जर तुमच्या घरातही नळ गळत असेल तर तो त्वरित दुरुस्त करा. नळ नेहमी व्यवस्थित बंद करा आणि तो अर्धा किंवा सैल सोडण्याची चूक करू नका. अशा छोट्या गोष्टींकडे लक्ष दिल्याने केवळ पाण्याची नासाडी थांबेल नाही तर घरात सकारात्मक आणि समृद्धीही राहील. नंबर 12. वासना आणि रागाने भरलेले असणे. जो व्यक्ती नेहमी वासना आणि रागाने भरलेला असतो त्याच्या आयुष्यात प्रगती हळूहळू थांबते. नेहमी वासनामध्ये अडकलेले लक्ष कामात लागत नाही. यामुळे घराची आर्थिक स्थिती बिघडते. जो व्यक्ती रागीट असतो त्याला नेहमी काम मिळण्याची शक्यता कमी होते. त्यामुळे तो व्यक्ती हळूहळू गरीब होतो. नंबर 13. महिलांनी बसून केस बांधावे. शास्त्रानुसार महिलांनी नेहमी बसूनच केस बांधावे. उभे राहून केस बांधणे अशुभ मानले जाते आणि असे केल्याने घरात गरिबी आणि दारिद्र्यता येण्याची शक्यता वाढते. त्यामुळे महिलांनी नेहमी शांत मनाने आणि बसूनच केस बांधावे. हे केवळ अशुभ नसते तर घरात सुख, समृद्धी आणि सकारात्मकता टिकवून ठेवण्यास मदत करते. नंबर 14. घरात पूजा न करणे. ज्या घरात पूजा केली जात नाही त्या घरात गरिबी येते. अशा अनेक घरांचे उदाहरण आहे जिथे पूजा केली जात नाही आणि त्यामुळे त्यांची परिस्थिती बिघडते. अशा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वास करते आणि त्यामुळे कोणतेही काम यशस्वी होत नाही. तुम्ही जर घरात पूजा करत असाल तर तुम्ही पूजा केली पाहिजे हे खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही कोणत्याही देवाची पूजा करू शकता, याने काही फरक पडत नाही, पण पूजा आवर्जून केली पाहिजे. नंबर 15. संध्याकाळी झोपणे. संध्याकाळी झोपणे अशुभ मानले जाते. असे मानले जाते की यावेळी घरात दिवा लावण्याची वेळ आणि जागरण केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. असे म्हणतात की संध्याकाळी माता लक्ष्मी प्रत्येक घरात एकदा तरी येतात. जर यावेळी कोणी झोपलेले सापडले तर माता लक्ष्मी नाराज होतात. त्यांची नाराजी हळूहळू घरात गरिबी आणि अशांतता आणते. त्यामुळे यावेळी झोपण्याऐवजी पूजा किंवा घरातील कामावर लक्ष केंद्रित करणे अधिक शुभ मानले जाते. नंबर 16. पुरुषांनी 40 दिवसापेक्षा जास्त दिवस केस ठेवू नयेत. लांब केस अनेक प्रकारच्या समस्यांचे कारण बनू शकतात. कधीकधी हे केस अन्नद्वारे शरीरात जातात, त्यामुळे अनेक आजार होऊ शकतात. शास्त्रानुसार 40 दिवसापेक्षा जास्त केस वाढवणे अशुभ मानले जाते. त्यामुळे वेळोवेळी केस कापणे केवळ आरोग्यासाठी चांगले नाही तर हे शुभही मानलं जातं. नंबर 17. उलटं झोपणे. अनेक लोक उलटं झोपण्यात आराम मानलं जातं, पण त्यांना हे माहीत असले पाहिजे की ही सवय त्यांच्या आरोग्यासाठी खूप हानिकारक ठरू शकते. वैज्ञानिकदृष्ट्या यामुळे हार्ट अटॅक येण्याचे प्रमाण वाढते. त्यामुळे सुलटे झोपावे. नंबर 18. रात्री पाणी उघडे ठेवणे. रात्रीच्या वेळी पिण्यासाठी पाणी उघडे ठेवणे योग्य नाही. ते झाकून ठेवावे जेणेकरून ते स्वच्छ आणि सुरक्षित राहील. नंबर 19. मेणबत्ती किंवा दिवा फुंकर मारून विझवणे. मित्रांनो, तुम्ही नक्कीच वडील वडीलधाऱ्यांकडून ऐकलं असेल की मेणबत्ती, अगरबत्ती किंवा दिवा फुंकर मारून विझवू नये. असे करणे अशुभ मानले जाते. नंबर 20. खोटी शपथ घेणे. खोटी वचने किंवा खोटी शपथ घेतल्यामुळे व्यक्तीच्या जीवनात अडचणी वाढतात. ही सवय जीवनात अशांतता आणि समस्या निर्माण करू शकते. नंबर 21. रात्री झाडू मारणे. रात्रीच्या वेळी झाडू मारणे अनुचित मानले जाते. असे केल्याने घरातील समृद्धी आणि सुखशांती नष्ट होते. नंबर 22. लसूण कांद्याची साल जाळणे. काही महिलांना लसूण आणि कांद्याची चुलीमध्ये जाळून नष्ट करतात, पण असे करणे योग्य नाही. यामुळे घरात अन्नाची बरकत कमी होते. नंबर 23. साधू आणि फकीर यांचा अपमान करणे. जर तुमच्या घरी कोणी साधू किंवा फकीर आले असतील तर त्यांचा कधीही अपमान करू नये. असे मानले जाते की यामुळे ही तुमच्या घरात गरिबी येते. साधू आणि फकीर यांना काहीतरी दान द्यावे. काही दिल्याशिवाय त्यांना घराबाहेर पाठवू नये. असे मानले जाते की कधीकधी एखादा सिद्ध साधू जर तुमच्या घरात आला आणि तुम्ही त्यांचा अपमान केला तर त्याचे शाप तुमच्यावर लागू शकते आणि घरात गरिबी येऊ शकते. नंबर 24. चादरीपेक्षा जास्त पाय पसरवणे. जुन्या काळात लोक म्हणतात, पाय तितकेच पसरावे जितके लांब चादर आहे. म्हणजेच खर्चही तितकाच करा जितकी तुमची कमाई आहे. जर तुम्ही तुमच्या उत्पन्नापेक्षा जास्त खर्च केला तर हे तुम्हाला हळूहळू गरिबीकडे घेऊन जाईल. यामुळे व्यक्तीवर कर्जाचा भार वाढू लागतो आणि शेवटी तो कायमचा गरीब होऊ शकतो. त्यामुळे खर्च तुमच्या उत्पन्नाच्या मर्यादेतच ठेवा, जेणेकरून आर्थिक तंगी आणि समस्यापासून बचाव होईल. नंबर 25. पालकांचा अपमान करणे. हे एक चांगला माणूस कधीही आपल्या पालकांचा अपमान करत नाही. जर तुम्हीही तुमच्या पालकांचा अपमान करत असाल तर यामुळे तुमच्या घरात गरिबी येऊ शकते. शक्य तितके तुमच्या पालकांचा आदर करा. वास्तुशास्त्राचे उपाय तुमच्या श्रद्धा आणि विश्वासावर आधारित करून पहा. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओतील माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक.